जय शिवराय, जय फुले, जय शाहू, जय भीम. मी ॲडव्होकेट सुजाता जयघोष वालदेकर येणाऱ्या बेसा नगरपंचायत अ, निवडणुकीमध्ये अ, नगराध्यक्ष या पदाकरता निवडणूक लढवित आहे. वंचित बहुजन आघाडीकडनं संपूर्ण पॅनल सहित आम्ही ही निवडणूक लढवित आहोत आणि आमचं गॅस अ, आमचं चुनाव चिन्ह असणार आहे गॅस सिलेंडर. तेव्हा गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून अधिकाधिक मताने आम्हाला विजयी करावं, जेणेकरून या निवडणूक या निवडणुकीकरता आम्ही जो फाईव्ह एस कार्यक्रम राबवत आहोत, तो फाईव्ह एस कार्यक्रम म्हणजे स्वच्छ, स्वास्थ्य, शिक्षा, सुरक्षा आणि स्मार्ट डिजिटल सुविधा या पाच फॉ- फॉर्म्युल्यावर आमचा हा अ, निवडणूक अजेंडा असणार आहे. तेव्हा ही नगरपंचायत भ्रष्टाचार मुक्त नगरपंचायत करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं आणि एक सुशिक्षित, कायदेतज्ञ आणि अ, चांगला व्यक्ती या नगराध्यक्ष पदावर अ, विराजमान झाला पाहिजे. याकरता तुमच्या मताची आम्हाला अ, आवश्यकता आहे आणि तुमच्या सहकार्याची आम्हाला आवश्यकता आहे. तेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपण गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावं ही विनंती करते. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.